सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या वैद्यकीय खर्चाच्या बिलाची रक्कम संबंधित आस्थापनांकडून दिली जाते. मात्र त्यासाठी ज्या डॉक्टरांकडून उपचार घेतले त्यांची बिलं आणि औषधाची बिलं एकत्रित करून बिलाची अंतिम रक्कम मंजूर करण्याचे अधिकार जिल्हा शल्यचिकित्सकांना आहेत. पण शासकीय कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय बिलांची फाईल सी पी आरमधून सहजासहजी मंजूर होत नाही. फाईलवर वजन ठेवलं तरच कामाला गती येते आणि एक दोन दिवसात फाईल मंजूर होते. दुसरीकडं फिटनेस सर्टिफिकेटसाठी सुद्धा काही विभाग प्रमुख आणि जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाकडून थेट आर्थिक मागणी होत असते. सी पी आरमधील या भ्रष्टाचारावर सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनीच अंकुश आणावा अशी मागणी होतीये. अस्वच्छता आणि भोंगळ कारभार याबद्दलची अनेक उदाहरणं सी पी आरमध्ये आजवर पाहायला मिळाली. सरकारी कार्यालय म्हणजे खाबुगिरीचं कुरण अशी एक प्रतिमा आहे. दुर्दैवानं सी पी आरमधील जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयही याला अपवाद नाही. शासकीय, निमशासकीय आणि काही खाजगी आस्थापनातील कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना वैद्यकीय खर्चाच्या बिलाची रक्कम संबंधित आस्थापनाकडून दिली जाते. मात्र त्यासाठी ज्या दवाखान्यात उपचार केले त्या दवाखान्यातील खर्चाचं बिल, वैद्यकीय तपासण्या आणि औषधांच्या बिलाच्या फाईलला सी पी आरमधून मंजुरी घ्यावी लागते. जिल्हा शल्यचिकित्सकांच्या अंतिम सहीनं ही फाईल मंजूर होते. जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाकडं फाईल जमा झाल्यानंतर अनेक शासकीय कर्मचाऱ्यांच्या फायली मंजुरीविना धूळ खात पडू नयेत. वास्तविक दर महिन्याला होणाऱ्या बैठकीत अशा फाईल्स मंजूर होणं अपेक्षित आहे. पण सध्या दोन हजार तेवीसमधील काही फाईल्स सी पी आरमध्ये पडू नयेत. अनेक वेळा चकरा मारूनही फाईलमध्ये त्रुटी दाखवून वैद्यकीय बिलांना सी पी आरमधून मंजुरी मिळत नाही. दुसरीकडं फाईलवर वजन ठेवलं की त्या फायलीला लगेचच वेग येतो. अगदी एक दोन दिवसात ती फाईल मंजूर होते. पण ज्यांच्याकडून वैद्यकीय बिल मंजुरीसाठी चिरीमिरी मिळत नाही त्यांच्या फाईल मात्र सी पी आरमध्ये मंजुरीविना पडून असतात. अशीच परिस्थिती मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट मिळवण्यासाठी आहे. नवीन नोकरीला लागलेल्या शासकीय, निमशासकीय आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना मेडिकल फिटनेससाठी सी पी आरमध्ये यावं लागतं. पण असं सर्टिफिकेट देतानाही मुद्दाम काही ना काही त्रुटी काढली जाते. जोपर्यंत दर ठरत नाही तोपर्यंत संबंधित कर्मचाऱ्याला फिटनेस सर्टिफिकेट दिलं जात नाही. नेत्र विभागातील एक डॉक्टर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट देण्यात ढवळाढवळ करत असल्याचं उघडपणे बोललं जातंय. आजवर सी पी आरमधील भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं समोर आली आहेत. आता राज्याचं आरोग्यमंत्रीपद Kolhapur जिल्ह्याला मिळालंय. शिवाय वैद्यकीय शिक्षण मंत्री Kolhapur चेच आहेत. त्यामुळं नागरिकांना विनासायास वैद्यकीय सुविधा मिळाव्यात यासाठी दोन्ही मंत्री महोदयांनी सी पी आरच्या कारभारात लक्ष घालून भ्रष्टाचाराची पाळंमुळं खणून काढावीत अशी नागरिकांची अपेक्षा आहे.